रात्रीची वेळ आहे, सगळं आजूबाजूने जंगल आहे, जंगल. कसं वाटतं?
तर आपण आज जातोय, कुठे जातोय?
अय्यम्मा कम्मा बेट्टा.
हे कोणतं नाव आहे?
मला नाही माहिती. तू तू शोध ले.
हा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. मास्क का घातलाय?
अरे सर्दी आली,
अच्छा,
वारा लागतंय इथं त्याच्यामुळे.
काय अक्कम्मा यक्का बेट्टाला आम्ही आता जातोय.
अरे मला नाही माहिती.
अच्छा, माहिती नाहीये का?
नावच असे आता काय.
नाव आम्हाला माहिती नाहीये. तसंच आम्ही चाललोय सनसेट पाहण्यासाठी.
आता आलेलो आहे वरती, ट्रेक केलाय थोडासा.
थोडासा म्हणजे दोन मिनिटांचा केलाय. अं, हे बघा वरती,
मिनिटाचा होता पण भारी होते, भारी. अरे
तुम्हाला मी आता व्ह्यू दाखवते.
व्ह्यू. हा स्पॉट कोणी निवडला का बरं? माझी डेअरी कमी करेल.
पूर्ण वजन कमी करा.
ते एका दिवसात होऊ शकत नाही.
दर शनिवारी जाऊ आपण.
जर शनिवारी गेलो तर आहे भाऊ, बघू शकतो तुम्ही. कसं आहे मग मित्रांनो, तर इथं सनसेट बघायला हा वाला स्पॉट मॅडमनी चूज केला. अरे सनसेट तर दिसतोय.
सन दिसतोय, सनसेट तर माहिती आहे.
कुरकुरे आणले तुम्हाला? कुरकुरे
नंतर म्हणा कुठे नाही येतो.
कावळे बघ. तर मित्रांनो तुम्हाला
माझ्यासाठी डोमकावळा बघायचा असेल तर इकडे डोमकावळा आहे.
इथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तसं बघितलं इथून खूप सारं प्लेसेस दिसतंय का वरतून. इथून एरोप्लेन पण दिसतो, aeroplane, sorry airport airport. हे बघा या साईडला एअरपोर्ट आहे, दिसलंय का? तर आमच्या मॅडम रील सोडतायत, रील
सोडतायत काय असतं?
सोडता म्हणजे अपलोड करताय. मराठी येत नाही का तुला? मराठी शिकून घे.
आपण आपण पादू सोडतो,
शी,
रील नाही.
काय काय विचार.
बात तो सही है। <laughs>
हे बघ, युट्यूबवर शॉर्ट सोडायचं काम चालू आहे. तर तिला तिला फुल देऊ आता, त्याचे रिॲक्शन बघू. ठीक आहे मॅडम, तुमच्यासाठी.
धन्यवाद.
हे फुल देत नसतात कधी कुणाला.
कोणाला कशाला देऊ मी? फक्त बायकोलाच देणार ना. खरं आहे का नाही?
हे घ्या.
आम्हाला काय केस आहे का केसाला लावायला?
साठी नाही.
तर आता चाललेलो आहे आम्ही रिटर्न. किती वाजले का?
Six forty seven.
Six forty seven. आणि काहीच सनसेट दिसलेलं नाही आम्हाला.
पण मजा आली.
तर अशा प्रकारे पचका झालेला आहे. अरे काय करतीये? कारण की मोबाईल भंगार आहे ना. अशा प्रकारे झाली छोटीशी ट्रिप शनिवारची. तर डेअरी कमी करायचा प्रोग्राम मस्त आहे आमच्या मॅडमचा. तुम्हाला दाखवतो आता कसा आहे ट्रेक. पाच मिनिटाचा ट्रेक आहे, पण चढ खूप आहे. चढ दाखवतो तुम्हाला आता, थांबा थोडंसं पुढं गेलो की तिथून खाली चढ आहे खाली. हा काय बघते का? एवढं प्रेमाने नको बघत जाऊ. हे बघा लागलं काय काम ना धंदा हरी गोविंदा. आता आलेलो आहे आपण इथं. इथून खालचं उतार दाखवतो तुम्हाला, खूप उतार आहे. तर चला आता ट्रेक दाखवतो तुम्हाला छोटासा. कसं दिसतंय मग? व्ह्यू मस्त आहे पण काय म्हणा. हं?
एकदम मस्त.
आहे की ऐका हो हे बघ, मस्त आहे की व्हिडिओ शूटिंग चालू आहे. जायचं कुठे? तुम्ही उतरणार का इथून? थांबा थांबा, अहो, खाली मला जाऊ दे आधी. हं, थांबा. ऐका, चला आता ठेवून देतो मी खाली गेलो. चला टाटा बाय बाय. रिटर्न तर चाललोय आता. मॅपने दाखवलंय. रात्रीची वेळ आहे, सगळं आजूबाजूने जंगल आहे जंगल. दाखव का जंगल जरा?
काळं काळं दिसतंय सगळं.
काळा काळा दिसतंय. मागच्या व्हिडिओने दाखवतो मॅजिक कॅमेरा दिसतंय का?
दिसतंय. असं का व्हिडिओ काढतोय?
सांग काय घ्यायचं?
हे व्हॅल्यू मील्स मध्ये मॅकॅनो टिक्की बर्गर मध्ये काय आहे?
असं चटर पटर खाल्लेलं आहे मॅगडीमध्ये. तुला आवडलं का गं? तुला आवडलं?
ठीक होतं.
चला आता निघूया आपण. तर पोहोचलोय आता घरी. आता वाजले पावणे दहा. बरं झालं आम्ही काहीतरी चटर पटर खाल्लंय. आता काहीतरी खावावं लागतंय. हं.